हिंगणघाट येथे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे बजाज चौकात महायुती सरकारमधील भ्रष्ट आणि कलंकित मंत्री आमदारांच्या हकालपट्टीसाठी जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार पश्चिम विदर्भ संपर्क नेते खासदार अरविंद सावंत, संपर्क प्रमुख रमेश जाधव यांच्या सूचनेनुसार माजी उद्योग राज्यमंत्री अशोक शिंदे यांच्या मार्गदर्शनात हे आंदोलन पार पडले. जिल्हाप्रमुख राजेंद्र खुपसरे, उपजिल्हाप्रमुख सतीश धोबे, जिल्हा संघटक प्रमोद भोमले यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवासैनिक व महिला आघाडी सहभागी झाले. नेत्यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा उल्लेख करत महायुती सरकारमधील शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटातील काही मंत्र्यांवर भ्रष्टाचार व संस्कृतीची पायमल्ली केल्याचा आरोप केला. महाराष्ट्राला नको एक कलंकित मंत्री आणि भ्रष्ट कारभार असा नारा देत त्वरित हकालपट्टीची मागणी करण्यात आली. संचालन उपतालुका प्रमुख प्रकाश अनासाने यांनी केले, तर आभार नगरसेवक श्रीधर कोटकर यांनी मानले.
गुलाम नाही आहे साला याच्यात, एका तर देऊ शकत.
करून द्या नाही महेश वैसले. तुम्ही लिहा ना, सगळ्याचे नावं लिहा ना.
एक
गेल
चक्का आहे साला.
करून द्या. या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? या भ्रष्टाचार मंत्र्यांचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी. या कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी. कलंकित महाराष्ट्रातील महाराष्ट्र सरकारच्या कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी. जय भवानी, जय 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 जय.